करुळ घाट एकेरी वाहतुकीसाठी खुला होण्याचे संकेत आहेत. 15 जानेवारीपर्यंत घाट खुला होण्याचे संकेत आहेत. मत्स्यउद्योग बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी हे संकेत दिलेत. करुळ घाटाचे 50 ते 60% काम पूर्ण झालंय, त्यामुळं पुढच्या महिन्याभरात 15 जानेवारीपर्यंत हा घाट वाहतुकीसाठी खुला होईल असे संकेत नितेश राणे यांनी दिलेत.
जे विषय आम्हाला आता विश्वासात घेतलेला आहे किंवा हे गोष्टी सुरक्षेच्या त्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण करू, त्या पद्धतीने आम्ही बघणार आहोत, स्वतः अनुभव घेणार आहोत, स्वतः त्या रस्त्यावर जाणार आहोत. आम्हाला व्यवस्थित ओके वाटल्या, काही त्याच्यामध्ये अडचण वाटली नाही तर 15 जानेवारीला एक लेन लोकांसाठी खुली करणार आहे, ती पण खालतून वरती जाण्यासाठी ती लेन खुली करणार आहोत, जेणेकरून लोकांची गैरसोय थोडी तरी कमी होईल, बाजारपेठामध्ये थोडी तरी हालचाल सुरू होईल.
करुळ घाटामधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
पश्चिम महाराष्ट्राचा करुळ हा पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा करुळ घाट हा सरळ थेट कोकणला जोडला जातो आणि आता बघितलं तर इथे मंत्री नितेश राणे आहेत, ते पाहणी करतायत आणि या पाहणीतून आतापर्यंत अनेक डेडलाईन ह्या इथे दिलेल्या आहेत. मात्र हा जो करुळ घाट आहे तो आता नवीन डेडलाईन मिळाली आहे, ती म्हणजे 15 जानेवारीपासून हा घाट आहे तो पूर्ववत सुरू होईल अशी आताच मंत्री नितेश राणे यांनी पूर्ण घाटाची पाहणी केली आहे आणि यानंतर अधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर हा घाट आहे तो 15 जानेवारीपासून खुला होईल अशी नवीन डेडलाईन दिलेली आहे. मात्र त्यापूर्वी 10 तारीखला या घाटाची पुन्हा एकदा पाहणी केली जाईल आणि तो जर घाट हा त्याची एक लेन आहे ती सुरू करण्यात येईल. मात्र त्याच्या अगोदर ज्या सर्व त्याची पडताळणी आहे ती केली जाईल आणि त्यानंतरच हा पश्चिम महाराष्ट्रातून कोकणला जोडणारा हा एकमेव जो करुळ घाट आहे तो सुरू होईल. गेली वर्षभर हा घाट बंद आहे वाहतुकीसाठी, मात्र हा घाट पुन्हा एकदा सुरू होईल अशी माहिती आताच मंत्री नितेश राणे यांनी दिलेली दिसते. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, करुळ, सिंधुदुर्ग.